मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेतील panhala तालुक्यातील विजेत्या स्पर्धकांना आमदार विनय कोरे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. उतरे इथं हा कार्यक्रम पार पडला. माध्यमिक शाळा गटात जाखले हायस्कूल तर प्राथमिक शाळा गटात विद्यामंदिर नावलीनं पहिला क्रमांक मिळवला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धा आयोजित केली आहे. शाळांमध्ये लोकसहभागातून भौतिक सुविधा निर्माण करण्याबरोबरच शाळेतील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी शासनानं ही योजना आणली आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा अशा दोन गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आमदार विनय कोरे यांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. माध्यमिक गटामध्ये जाखले हायस्कूलनं पहिला क्रमांक पटकावलाय. वाघवे इथल्या श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालयाला दुसरा तर panhala विद्या मंदिरला तिसरा क्रमांक मिळालाय. प्राथमिक शाळांच्या गटात विद्यामंदिर नावलीनं पहिला क्रमांक पटकावलाय. विद्यामंदिर तांदूळवाडीला दुसरा तर विद्यामंदिर देसाईवाडीला तिसरा क्रमांक मिळालाय. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेतील विजेते शिक्षक श्याम चव्हाण, संभाजी पाटील यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी प्रधान पाटील, गटशिक्षणाधिकारी संदीप यादव, शिवाजी मानकर, राहुल पोवार, श्रीपती चव्हाण, अजित रणदिवे, S R Patil, Shrikant Patil, P S Patil, Ramdas Zende, Amar Varute, Prakash Thanekar यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.